काटे पण आहेत ना, काम एक सांगितलं धाडाचं करायचे नाहीत. नुसतं त्या अं, आईला सांगत इकडे जा तिकडे जा. गुरांना अजून पाणी नाही काही नाही. या मॅडम, आलं आमचं सोनं. मग बसलोय.
काय बापू, काय करता इथं?
कुठे गेली ती?
होय, मी मी कॉलेजला.
अरे तुझ्या हातात वही नाही, पुस्तक नाही, दप्तर नाही, कॉलेज
मी ठेवून येते कॉलेजलाच.
काय म्हणत बघ बघ लय होत आहे तुझं.
लय काय होतंय, मोठे अधिकारी व- तुमचं स्वप्न आहे ना मी अधिकारी बनाव म्हणून.
मग मग माझं सोनं मोठा अधिकारी झालं पाहिजे साहेब, ठीक आहे नाही?
मग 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 त्याच्यासाठी तिकडेच ठेवून येते मी.
अभ्यास कर नाही तू.
अभ्यास करते ना, एक नंबर उगाच आलाय का?
अरे तू फिरली नाही, काम केलं की तुझ्या त्या वहिनीने तोंड टाकावं, तुझ्या आईने, तुझ्या अं, त्या भावाने. लय लाड करता, लय लाड.
जाऊ दे त्यांचं, जाऊ दे, जाऊ दे त्यांचं, त्यांचं नाही एवढं मला.
अं, मस्त,
एका एकाच्या कानाने ऐकायचं, एकाच्या कानाने सोडून द्यायचं.
पण मोठं अधिकारी व्हायचं आपलं स्वप्न. हम्म हा.
शंभर टक्के. बरं, अं, पैसे द्या ना.
किती?
चार हजार.
अरे काल का परवा तुला दोन हजार दिले ते.
मग दोन हजार, दोन हजारात काय होत असतं का?
अरे तुझा बाप काही कोट्याधीश नाही इथं. हो लग्न करेल ना तुझं, मग असे लय पैसे उधळत बसले.
हा, लग्न बिग्न लग्नाचं नंतर बघू, लग्नाचं नाही आताच.
नाही साहेब झाले, पोरगी साहेब, नवरदेव साहेब, सगळे साहेबच, हे की नाही?
नाही. मग चार हजार द्या. हा, मग साहेब झाल्यावर मग
अरे तुम्ही साहेब झाले हो, मला नाही वाटत राव, मला ओळखीत म्हणून.
असं होईल का?
मग तुझा साहेब, तू साहेब, तुझा नवरा साहेब, आणि मी असा असल्यावर म्हणजे हे कोण बाबा आणलाय असला धरून.
तुम्हाला पण तिकडे घेऊन जाऊ आम्ही.
बरं
हम्म, मग बरं.
अभ्यास करा मस्त. हम्म गपचूप धर, नाही तर तुझा ते भाऊ आला ना बसन तर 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 करीत.
हम्म, द्या पैसे आता. नाही कोण बघत आहे.
तर पाच हजार देऊन दे पटकन. मोजू नको ना, तुझी आई बिघडून आल्या.
हा,
मामा काय चाललं होतं?
हम्म?
काय नाही.
काही नाही, तिला पाचशे रुपये लागत होते, पुस्तकं घ्यायची म्हणली.
पाचशे रुपये नोटा तर लयच दिसत होते त्याच्यात.
हो, नाही नाही, पाचशेच होते फक्त.
नाही ग नाही ग सुखी तुला
हा होय.
मग काय
वाटत नाही का तुझी ननंद अशी मोठी अधिकारी हो, साहेब हो? काय रे
नंदनचे नखरे तर बघा, मोठे साहेब व्हायला चालले.
काय म्हटलीस?
आ, काय नाही, असंच आपलं नाही का, म्हणलं थोडस काम होतं तेवढं क- करायला पाठवलं असतं तर.
हा का, काय काम होत?
नसीब.
ए, मला आता अभ्यास करायचा, जा.
मामांजी ते ना आपल्या शेळ्या सोडायच्यात, तेवढ्या सोडायला लावा त्यांना.
शेळ्या आणि मी
शिला शेळ्या एकूण येईन ती, तिला शेळ्या सांभाळायला हवी ती. कुणाला काही काम सांगावं अक्कल आहे की हिला? तुझ्या नवऱ्याला सांग, तुझ्या नवऱ्याला म्हणावं शेळ्या चारून आण.
हा, आम्ही उ- आम्ही उक्तच घेतलंय तुमचं सगळे काम करायचं.
तुला उपकार करतोय काय?
मग काम केले काय? उपकार केले का आमच्यावर?
हा, तुम्ही आयतं बसून घ्या ना.
तुला कशासाठी आणलं ह्या घरात?
अरे शिकली असती तर अधिकारी नसती की झाली, कशाला काम करावं लागली?
मग माझ्यासारखं
हम्म?
मी बी ना आता मी बी फॉर्म भरीत असते.
शिक.
आता दहावी नापास झाली, फॉर्म भरला, पास होईन, याच्यापेक्षा काय करेन दुसरं?
हम्म, दुसरं काय होणार आहे?
हा, काय करशील?
हिनू नका तुम्ही दोघं मला.
दहावी पास होईन.
ओ उग मी अभ्यास केला नाही म्हणून पास नाही झाले. अभ्यास केला मी बी पास होईन की.
तुझ्या जळती.
झाली.
तुम्हाला आहे ना दोघांना पण दाखवत असते मी. हा.
दाखव, दहावी पास हो आणि शेळ्या वाढायचा.
हे काय चाललंय?
मला बघ तुझा भाऊ आता तू
तुमची आई पण तुमची बहीण मला नावं ठेवते.
या.
काय झालं?
काय झालं?
हं?
नीट बोला की जरा.
अरे पण झालं काय ते विचारतोय मला, नीट बोला.
तिच्या गोळ्या पिळ्या तर नाही नेलं चालू.
संपल्यात गोळ्या, संपल्यात, शंभर टक्के गोळ्या
हा?
बापू ते तुमचा लाड डोक्यावर बसन बरं काय दोघींचा पण.
संपल्यात.
बायकोचा तुझ्या आणि मी लाड.
मग मग
ही माझ्या लेकराचा करेन, तिचा काय करेन?
तिचा लय लाड करतात मला माहिती.
म्हातारा लई रागावतात.
नाही नाही, तिला आता ती म्हणते फॉर्म भरायचा आणि तिला साहेब व्हायचं.
तुला साहेब व्हायचंय.
<laughs> है ना जोक?
आता तुम्ही ना हसू नका माझ्या
जोक आहे की नाही?
काय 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 बापू पैसे आहेत का थोडं?
काय लागत त्याचं? इकडे जख मारायची, काम करायची रानात, उठले की लागले पैसे लागले.
मग काम तर करताय की आता लागत थोडं पैसे लागत तर दोन्ही हजार द्या.
एक रुपया भेटणार नाही, काम करा.
अहो मामांनी आताच ताईंना दिले.
तोंड आणू काय? तोंड आणू काय दिले तुला? पैसे दिले का मी?
नाही.
बघ.
हो, मी माझ्या डोळ्याने बघितलंय, पैसे दिले.
कसले पैसे?
द्या की बापू असलं तर.
अरे नाही, कुठून आणायचे पैसे रोज उठसूट? तुम्ही कामच नाही करत.
त्या खिशात आतल्या खिशात असेल, कोपरीच्या खिशात बघा की.
नाही नाही, काहीच नाही.
असत्या असत्या नक्कीच असत्या.
ती आहे ना तुला गडीभर चेन ना लाईट येणार आहे, भरण्यावर जायची.
हम्म. नाही ते दार करतो मग.
गहू आणि कांदा आणि ते बिबटे येतो म्हणते, तिला घेऊन जा.
हा
म्हणजे राखान तुला एकाला दोघ,
बरोबर.
म्हणजे काय मला पिपी तावडी द्यायची का तुम्हाला?
अरे एकाला दोघं असल्यावर वरडन एखादं तर दुसऱ्याला मदत होईल.
हा, एखाद्या वरडाने एखाद्याचे नरड धरीन आणि एखाद्याला फाडीन.
<clears throat>
बापू ही जाऊ द्या आपली टिंगल टवाळी.
हा?
तिचं आहे ना तिचं कॉलेज आता बंद करा आणि ल- लग्न बिग्न करून टाकू.
ए तू तुझं आणि तुझ्या बायकोचं बघ, माझ्याकडे नको लक्ष देऊ, मी माझं बघन. मला अधिकारी व्हायचंय. ओ बाप्पू सांग हो याला.
ए, माझी पोरगी अधिकारी झाल्याशिवाय तिचं लग्न नाही न काहीच नाही न काहीच नाही. तुम्ही तुमचं बघायचं तिकडं.
हा
मग
बरं नका सांगू, तू नको सांगू बापू.
हा?
ही जेव्हा तुमच्या डोक्यावर बसन ना तेव्हा तुम्हाला कळन आणि तुम्ही परत मला म्हणता की दादा असं असं झालं.
अय, माझी पोरगी मी बघन काय करायचं.
हा, लागला तुला
हा,
हा,
हा जा आता
सांगू.
तुम्ही नका डोकं चालू.
तू जा.
ऐ,
पुरीच्या हातात कधी वहीन पुस्तक दिसलंय का? एक नंबर आणणार.
चल की तू. हा, चल.
एकच नंबर आहे. हा,
कॉप्या करून पास झाली असेल तुमची पोरगी मला हिनवायला.
जाते का आता?
अई!
जा कडा कडा निघ.
तुझ्या त्या भाऊजाईला त्याला असं वाटतं की हिने शिकलंच नाही पाहिजे, मोठं झालंच नाही पाहिजे, हा हिच्यासारखं काम धंदा केला पाहिजे.
जळती माझ्या तिले. मग काय तर तिला वाटतं शेळ्याच वाढावा तिने.
तुझ्या आईला जा, परत तिचं ऐकून घ्यावं लागेल. आपला अभ्यासाला जा.
हा ठीक आहे ठीक आहे जाते.
तुझीच कमी होती.
काय चाललं होतं बाप लेकींच? हा
काय चाल, तुला नवरदेव बघायचंय, लग्न करायचंय आणि दुसरं काय चालायचं?
हा हेच सांगायचं होतं मला. आता कसं माझ्या मनातलं बोलला तुम्ही.
खपतच नाही काय लेकरू घरात तुम्हाला?
अहो तुमचं डोकं जागेवर आहे का नाही?
काय?
अहो तिच्या वयाच्या पोरींचे लग्न झालेत, एक काय काय जणीला तर एक एक पोर आहे,
तर तू बावळट होती, काही कळत नव्हतं. तुझ्या बापाने ना धोंडा माया गळ्यात घातला.
म्हणूनच एवढा संसार ओढून आणलाय का नाही?
हा संसार ओढून आणला.
अहो तिचं एखादं चांगलं पोरग बघून हात पिवळे करा, नाही तर डोक्यावर मिरे वाटा ना तेव्हा तुम्हाला कळन.
अरे आई का काही दशीन लेकरू शिकत आहे, एवढं कौतिक पाहिजे लेकराचं, कुणीतरी मोठी अधिकारी व्हावा, मोठा नवरदेव भेटावा असं वाटत का नाही तुला कधी?
अहो मी आई आहे, मी तिच्या भल्याच बोलणार आहे ना. आपण असा एक मुलगा बघू की तो पण नोकरीला आहे, तिला शिकवायची हमी घेईल, अशा मुलासंग तिचं लग्न करू. हे बघा मुलीची जात काचासारखी असते, तडकली की तडकली. हा लोक गावामध्ये आपली इज्जत आहे. उद्या काहीतरी चुकीचं पाऊल पडण्यापेक्षा मी म्हणते तिचं लग्न करून टाक.
तू सरळ सरळ संशय घेऊन राहिली माझ्या पूर्वीवर. तू काय तुला म्हणा अक्कल पिक्कल नावाची चीज आहे का नाही काय?
अहो तुम्हाला कसं कळत नाहीये? माझ्या काळजी आहे तिच्या, मी जे तिला बोलते ना तिच्यावर संशय घेत नाही, त्याच्या मागची काळजी बोलते.
हम्म काळजीची माहिती
अहो आजकालचा जमाना नाहीये चांगला, कधी कुणाचा पाय घसरण, कधी कुणाच्या मनात वाईट येईन, काय भरोसा नाही. त्याच्यामुळे सांगते एखादा चांगला मुलगा बघून तिचे हात पिवळे करा.
एवढी सोपी वाटते की तुला पोरगी माझी? अरे एखाद्याने हात केला ना काढून घेईन खोब्यातून, आणि तिच्या वाटेला आणि तिच्या नादाला लागेल काय कुणी? काय बाया ह्याला का तू काय सांगती, पोरीची खोड करीन कुणी, अमुक होईन तमुक होईन.
म्हणजे मी मी सांगते तुम्हाला कळतच नाही ना.
चल
उद्या काय तिने चुकीचं केलं तर मला बोलायचं नाही.
पोरगी माझी पोरगी शिकवणार, अधिकारी करणार आणि मगच लागणार.
तुम्हाला वेळ निघून गेली ना पछतावा येईन, दुसरं काही नाही.
हा हा नको सांगू मला. बहिणी करती मोकार शाळा शिकत लेकरू कसं कौतिक करावा. हा कधी दहा रुपये द्यायचं माहित नाही तिला.
ए यार, किती वेळ टाइम लावते रे बाळा तू यायला? एवढा टाइम लावतात का?
अरे पैसे घेत होते हा पप्पूंकडून. बोल ना.
पैसे घेत होती का? काय तू, मला तर काय तुझं समजतच नाही रे.
मला तुझं समजत नाही, तुझ्याकडेच बघायचंय आता. अरे तू काहीतरी कर, नोकरी काहीतरी काहीतरी कर ना यार तू.
अरे करणारच आहे नोकरी मी.
कधी? माझं लग्न झाल्यावर.
अरे इंटरव्ह्यू काय इडी काय? तुझं लग्न झालं
माझ्या पोरं जवळ तुला मामा म्हण- मामा म्हणते ना तेव्हा कळन तुला.
मग तुला तर काही कळतच नाही.
मलाच काही कळत नाही म्हण.
तुझं लग्न झाल्यावर एक काम करतो मी, अं, फाशी घेतो झाडाला कुठंतरी जाऊन. तुला माहिती आहे ना मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही.
अरे पण मी पण तेच म्हणते, मी पण नाही ना राहू शकत. तुला समजलं पाहिजे ना कसा ह्याच्यात जीव गुतला माझा, माझी मलाच कळना.
हा मग मग थोडीशी कळ सोच ना. कसा पण गुतला असला तरी तुझाच आहे, टेन्शन घेऊ नको.
तुझे अरे पण काहीतरी कर ना, काहीतरी कर.
मग लाडातच येते सारखे करणार आहे, टेन्शन घेऊ नको, कामाला जाणार आहे आता.
नोकरी पाणी मग त्या- अरे माझे आई बाप, बाप तर नाही, पप्पा तर नाही, आ, फक्त मम्मी आणि तो भाऊ आणि ती वहिनी. एवढं डोकं खाते माझं, नुसतं म्हणते तर बापूंना लग्न करून टाका, लग्न करून टाका, लग्न करून टाका.
तुला माहिती आहे ना कल्टी कशी द्यायची त्यांना?
अशी कलटी दिल्या मला कलटीच काढते ती माझी.
नाही गाडीत कलटी, टेन्शन नको, मी आहे तोवर. अगं माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत तुझं लग्न दुसरीकडे होऊ शकत नाही, टेन्शन घेऊ नको. मी तुझाच आहे. आपल्या दोघांच्या गाठी अशा सात जन्मासाठी बांधलेल्या आहेत एकदम घट्ट.
ह्या जन्मी बांधू दे, सात जन्मी नंतर बघू.
कोणते? अगं ह्या जन्मात तर बांधलेलीच आहे, पण पुढच्या सहा जन्मी बी अजून बांधलेली. टेन्शन घेऊ नको तू त्या गोष्टीचं. ते पैसे आणले होते ना तू खर्च दे का जायचं मग कॅफे बिफेला?
तुझंच ना, तुझ्याकडे आता पैसेच नाहीत का?
अगं तो अगं तुझं काय आणि माझं काय सारखंच आहे की.
अरे एकच आहे, पण तुझ्याकडे नको का पैसे कधीतरी? माझंच मीच बापूंकडून घेते का? आता कालच नाही का दोन हजार आपण उडवले बापूंचे?
जाऊ दे बापू,
त्यांना म्हणलं फी भरायला लागते, हे करायला लागते, बुक घ्यायला लागते.
अगं, तुझा पप्पा पैसे देतो, माझा बाप मला पैसे देत नाही, चपलीने हाणतो पैसे मागितल्यावर.
हाणतो अजून मार खातो तू.
हा मग आता काय करणार मग आता, जाऊ दे घिस मग.
शी,
बरं चल आपण कॉफी बिफी पिऊ, चल जाऊ दे कॉफी पाज असतो चल. दमाने आणि दमाने दमाने गाडी चालव नाही तर पाडशील मला कुठेतरी.
कधी नाही माझ्या पदर, सगळं माझ्याच पदर असत.
हो नमस्ते साहेब, कधी आले?
नमस्ते. दोन तीन दिवस झाला आलेला.
होय, कस काय चाललंय? बरं चाललंय का?
निवांत.
निघालो तो रानाकडे, म्हणलं जाऊन यावा.
हां हां हां. तुम्हाला एक बोलायचं होतं.
मला बोला की.
हां. तुमची बहीण एका पोराबरोबर बोलताना बघितली मी.
काय काहीतरी नका बोलू.
हा. तुम्हाला तुम्हाला वेगळं वाटेल पण ती बघण्यासारखं नव्हतं.
म्हणजे नेमकं काय अं, मित्र मित्र असेल तिचा एखादा.
ती वेगळं नाही, वेगळंच वाटलं मला, त्याच्यामुळे तुम्हाला बोलतोय.
बरं जातो मी रानात, बघतो तिच्याकडे.
बरं बरं ठीक.
काम सांगितलं हा?
बापू त्या पुरीला नीट समजून सांगा.
कुणाच्या
चकुलीला आणि कोणा कोणाच्या म्हणजे काय केलं म्हणजे?
काय केलं तुम्ही तुला आता? मग
त्या डाळिंब साहेबाकडे गेलतो आता, जा रस्त्याने भेटलं मला ती.
हा
ती म्हणले की चकुलीला कोणाबरोबर तरी बोलताना पाहिले.
असेल शाळेतला एखादा मित्र
मित्र मित्र नाही, त्यांना विचारलं मी, तीच सांगितलं अगोदर त्यांना, म्हणलं मित्र मित्र नाही म्हणले, ते वेगळंच वाटलं म्हणले जरा काहीतरी.
मग तुला तुझ्या बहिणीवर भरोसा नाही?
मस्त मला ब- बरंच आहे म्हणून तर तुमच्या कानावर घालायला ना, तुमचा लाड भवतोय आम्हाला.
कुणाचं ऐकतो लगेच चालला बोंबलत.
माझ्या हातात लागले असते मी मोडला असतं तिथं जाग्यावर कडकडा दोन चार जागे.
तू हात लाव तिला, मग बघू तुझ्याकडं बोलता बांधा करीन तुम्हाला शिक.
हा तुझा मी तुम तुमचं हीच असतंय. आई सांग जरा समजून
हा
काय झालं काय तुम्हा दोघांना
काय झालं.
काहीच काय बी काढतोय
भांडायला?
अरे मी गेलतो तिकडे रानात चाललो होतो, डाळिंबे साहेब भेटले तिथं रस्त्याने, तर ती काय म्हणले की चिकुलीला तुमच्या कुणा- पोराने बघितलं.
हा झालं काय? हा
मी म्हणलं नाही मित्र असेल त्यांचा,
बघितलं? घ्या अजून कोणी चार चौघ माणसं येईल तुम्हाला सांगा.
तू बघितला का?
नाही मी बघाय पाहिजे
तू बघितलं?
आपण लोक काय येडे म्हणून सांगतील का?
लोकांचं नको सांगू.
की बार नाही असंच करतात.
आज या सांगायला आला, उद्या चार लोक सांगायला तुमचे डोळे उघडतील का?
पोरगी चांगली, उग काय तुम्ही डोके खराब करू नका.
कुणाची पोरगी चांगली?
चकुली
नाही नाही, तुझ्या बापाला आहे ना तिचा कुणाचा हात धरून जाई ना तेव्हा डोळे उघडतील.
सांगू काय तुला कोणा चांगली?
तसे डोळे उघडायचे नाही.
तोंड आणि ना तुमची तोंड आणि हा
हा आमचं तोंड हा ना, आमचं तोंड
जावा
मा हा
दिसतंय.
ही हम्म.
पोरी विषयी जर काय चुकीचं तुम्ही बोलले ना बघा.
मामा, मी पण तिला फोनवर बोलताना पाहिले.
मैत्रीण नाही तिला?
मैत्री मैत्री मैत्रीण
तुला येतं का नाही?
बापू तुम्ही असं प्रत्येकच गोष्ट अशी प- पडद्याच्या आड कशाला, जरा थोडी चौकशी करा
कसं बोलत?
पोरगी करू शकत नाही बोल.
ना.
अहो पोरीवर विश्वास ठेवा ना तुम्ही, बापाचा विश्वास असतो, प्रेम असत.
हा पोरी माझ्या पोरीवर माझा भरोसा आहे. हा कापून टाकीन जर चुकीचं पाऊल तिने जरी केलं ना, माझ्या जीवाचं काही करीन, पण ती नाही करणार, सोडणार नाही माहिती का?
माझ्या निदर्शनास आल्या मीच नाही कापून टाकायचं का तिला.
हा, तू तू हात लाव तिला मग बघ तुझ्याकडे.
हा.
अरे तुम्ही दोघं भांडणं करू नका. काय ते आल्यावर कळा ना ती.
शाळा ती पोरगी घरातच खपा कवा लग्न करीन कवा जाईन. अरे
बघा तुमच्या मनाने काय करा ती, जेव्हा तुमच्या डोक्यावर बसून हे करेन.
तिला येऊ द्या, येऊ द्या तिला, मग बोलू आपण. तुम्ही कायला ताणताय एकमेकांसंग?
बोला बरं तिला.
हाय घरात
घरात नाही येईलच आता, बाहेर गेली म्हणजे अभ्यासाला गेली, काय करते मला माहिती नाही.
अभ्यासालाच गेली असेल.
अभ्यास
येईलच ना.
नको का
हा अभ्यासाला एक पुस्तक बी
ते बघा आली आली.
आले कुठे गेली बा?
नसतं आणि काहीच नसतं.
अभ्यास करायला
इकडे घ्या तिला जवळ जरा माझ्याकडे, मी विचारते तिची कान उघडणी करते जरा.
हा ये
इथंच बरे
इकडे ये ना, इकडे ये तू.
ते का मी असलो काय खातेत का तुला ते?
सरक ग तिकडं.
कुठे गेली होतीस?
हा हा
अभ्यासाला गेली बा?
कुठे गेली होतीस?
अय अय
अभ्यास करायला.
अभ्यास करा नाही कोणत्या पोरा बरं बोलत ती विचारा राव, तुम्ही दुसऱ्याच भलतच विचारित बसलात.
थांब तू, मी विचारते ना, तू थांब ना जरा.
हा
हम्म अभ्यासला.
कुठे गेली होतीस? नक्की अभ्यासाला गेली होतीस?
शिव काय सांगतो, कोणा संग बोलत होती पोरगी काय ते?
हा अभ्यासाला.
तुला त्या मग ते डाळिंब साहेब खोटं सांगतात का?
तो
ती कशाला खोटं सांगते?
कुणी काही सांगन, तू त्यांच्यावर विश्वास ठेव.
बहिणी भरोसा नाही याचा. आणि लोकांनी सांगितलं होतं त्यांचं त्यांचं
मग
बापू मी माझ्यासाठी नाही सांगत, आपल्या इब्रतीचा प्रश्न आहे बापू त्यो.
ऐकलं.
तुम्ही समजून घेत जा जरा काय गोष्टी.
ह्यांचे कसे डोके काही गंदी झाले का?
मग काय तर
हम्म एवढ मग
डोके आमचे गंधे नाही झाले, तुमचे डोकं गंध होईल ना नंतर, मग तुम्हाला कळल. त्याशिवाय तुमच्या अक्कल जागेवर येणार नाही.
काय संबंध
काय संबंध कळल.
शे ह्यांचं असं म्हणणं का कुठं तरी तुझं अफेअर चालू आहे पोरासंग बघ. हम्म त्यांना असं झालंय.
बाई? माझं तर झोपेत सुद्धा मला स्वप्नात सुद्धा अफेअरचा हे येत नाही.
चकुले माझ्या फक्त डोळ्या निदर्शनास येऊ दे, मग तुला दाखवतो कसं काय ती.
ठीक आहे, तेव्हाची तेव्हा बघू आपण.
ते ऐका ना, एवढं करू सर त्यांचा मोबाईल चेक करा ना, सगळं कळेल ना तुम्हाला.
ठीक आहे
माझा मोबाईल बंद पडला,
घ्या.
मग चार्जिंग संपलं काय वाईट?
मग
तुमचं तर लगेच पुढचंच आहे, चार्जिंग संपली.
चार्जिंग संपली, चार्जिंग
जाऊ दे. कधी परीक्षा तुझी?
तुम्ही हे लाड करताय ना तिचा, तुमच्या अंगलट
लावला.
ए गप, आवाज नाही पाहिजेत.
येईन ना, अंगलट येईन, अंगलट.
हा, जाऊ दे यांच्या पुढे किती ते रातभर
परीक्षा कधी आहे तुझी?
हा
परीक्षा कधी आहे?
राम याची तसली का तुझा मरू दे.
अजून दहा दिवसांनी आहे.
अभ्यास चांगला चाललाय ना तुझा?
अरे ऐक ना,
जा आपला अभ्यास कर. यांच्या डोक्याला डोकीच नाही चालायची कुणाची. जा.
मग काय तर यांच्या कोण नादी लागता. चालले मी अभ्यास करायला.
कोणत्या पुस्तकातला अभ्यास करतात काय माहित, कसलं पुस्तक वाचतात.
का? अरे तू शिकलीच नाही शाळा, तुला काय कळायचं?
नाही कुठं काय म्हणलं. अहो मी काय म्हणते, माझं जरा शांत डोक्याने तुम्ही ऐकून का घेत नाही?
हम्म अगं बाय कोणी बी बावळाट मूर्खांचं बसून ऐकत आणि माझं डोकं गंध करतो.
चल चल चल
जा बघा कामाचं.
बरं डोकं कंद अजून किती
चल चल.
हे बघ
त्यांना किती सांगा कळत.
आखली नाही फेकली न काय उगा आपलं.
हे थांब, येते येते, कोण नाही.
ओ मामा, आत्या, आओ कुठे गेला? ओ मामा, आत्या, अहो कुठे गेले?
काय झालंय?
अहो ताई साहेब पळाली.
ताई साहेब पळाल्या.
अहो, ऐकलं का? अरे मामा कुठे गेले तुझे?
काय माहिती कुठे गेलात. अहो आता काय करू?
अगं कधी खरं?
अहो बॅग घेऊन पळाल्या.
साप फिप निघाला का? चोरी झाली तुझ्या घरात कवर जरा
अहो तुमची पोरगी पळाली.
तोंड आणू का? पोरगी पळाली
अहो खरंच ना, ती बॅग नाहीये तिच्या घरामध्ये.
ए काय आलं?
नाही.
अहो तुमची बहीण पळाली.
काय झालं? म्हणत होते म्हाताऱ्याला पोलिस कळायला नाही कुठे गेली ती?
अरे खरे खरं पाहिलं का मग कराळ घेऊ नका.
आम कुणाची शपथ घेऊ आता?
फोन लाव, फोन लाव. कुठे फोन?
सांगितलं होतं तुम्हाला तिचा लाड करू नका म्हणून जास्त, पण ऐकत नाही माझं.
बघा आता फोन बंदच लागणार बघा का नाही.
लाव फोन, लाव पटकन.
बंद सांगतोय.
बघू दे.
झालं झालं मनासारखं. येडे होते आम्ही तुम्हाला सांगायला.
द्या इकडे.
आता वाढले ना मी तिने डोक्यावर, कापलं ना कापलं चार चौघात.
कुठे गेली ती?
चल बर, चल चल
काय माहिती आता कुठे गेली.
चल चल चल.
इकडून गेली.
चला आता.
हॅलो, हा काय म्हणला? पप्पूला अटॅक आलाय होय? बर बर, कुठे आहे तू? हा मी येतो, डॉक्टरांना घेऊन येतो मी लगेच. हम्म, बर बर चालतंय, ठेवू का? आलो मी डॉक्टरांना घेऊन.
ए काय झालं?
अरे पेट्रोल संपलं काय नाही.
पेट्रोल संपलं?
हा ना,
अरे बघ ना, कोणतरी असेल त्यांना माग.
थांब खाली उतर. ओ मामा ऐका की, आम्हाला थोडं पेट्रोल भेटेल का?
बर बर, फोन ठेवतो.
ऐका ना, थोडं थोडं पेट्रोल भेटेल का आम्हाला? लय अर्जंट.
अरे तू बप्पूची पोरगी आहे काय?
आ हा त्यांना काही सांगू नका.
अरे तुझ्या भावाचा फोन आलाय आता, बप्पूला अटॅक आलाय. कुठं चालली तू?
हम्म, काय नाही, इथं चालले.
आताच फोन कट झालाय, प- दवाखान्यात लावली गाडी घेऊन, त्यांना बप्पूला अटॅक आलाय.
काय बापूला अटॅक आलाय? हे जातो जातो.
ए बाळा अगं ऐक ना, अगं थांब ना.
हा उठा ना, इकडं बघा ना माझ्याकडं. आपण चकुलीला घेऊन येऊ, पण असं सोडून जाऊ नका आम्हाला. उठा ना, अहो उठा ना, उठा ना तुझ्या वडिलांना उठ.
अरे मी सांगत होतो त्यांना, किती वेळा सांगितलं.
नाही उठा ना, असं नका हो जाऊ, तुमची स्वप्न होती ना. उठा ना, काय करू आता?
ए, काय झालं बापूंना?
अरे हो तिकडे.
आ, काय
कशाला आली? कशाला आली तू?
आई,
त्यांना जीव दे, मर जा विहिरीत जाऊन.
काय झालं बा बापूंना सांग ना.
काय झालं बघायला आली? अगं त्या बापाने तुझ्यावर डोळे बंद करून विश्वास ठेवला ग, पण तू विश्वासघात त्याला केला त्यांच्या विश्वासाचा. हात नाही लावायचा, हात लावायचा, हात लावायचा नाही तू त्यांना.
अगं मला बघू दे, बघू दे ना आई. आई
नाव सुद्धा घेऊ नको तू त्यांचं, कळलं? अगं काय कमी केले तुला, काय कमी केले ते?
बघ,
आज हे दिवस दाखवलेस आम्हाला तू.
काहीच नाही. आई चुकलं माझं, आई चुकलं.
आवाज बंद, एक शब्द बोलू नकोस तू, एक शब्द बोलायचा नाही.
आई असं नको ना बोलू तू.
मेली तुझी आई.
बघू दे ना.
अगं त्याने कधी स्वतःची हौस मौज केली नाही ग, कधी पोराला नाही दिलं, मला नाही दिलं, पण तुझे सगळे हट्ट पुरवले. अगं एक वाघीण समजत होता तुला, पण तू जीव घेतला, जीव त्या बापाचा. का अशी वागलीस ग चकुली, का का?
आई मला बघू दे. बाप्पू काय झालं तुम्हाला? बाप्पू उठा ना तुम्ही. बाप्पू, बाप्पू चुकले मी. बाप्पू उठा ना, तुम्हाला मोठ्या अधिकारी होताना बघायचंय ना बाप्पू. बाप्पू तुम्ही किती स्वप्न पाहिलेत माझ्यासाठी. बाप्पू चुकले ना मी, प्लीज उठा ना बाप्पू. आई सांग ना तू उठायला बापूंना.
उठा ना. तुमची लाडकी लेक आली, तिच्यासाठी तरी उठाव.
अरे चकुले, तुझी कोणती गोष्ट पुरवली नाही का बापूंनी? का आम्ही पुरवली नाही? तुझ्या भल्यासाठी सगळं सांगत होतो ग.
दादा चुकले मी, तू तरी सांगणार आहे. उठा ना बापूंना. बापू उठा ना, मी तुमचे सगळे स्वप्न पूर्ण करेन बापू. परत माझ्याकडून कसलीच चूक होणार नाही.
अरे सांग ना उठायला, उठायला सांग ना त्यांना, उठा ना हो.
बापू उठा ना.
आता बाप्पू कधीच उठू शकत नाही. आणि तुम्हाला वाटत असेल ना त्यांचं स्वप्न पूर्ण व्हावं, तर तुम्ही आता ते स्वप्न पूर्ण करू शकता. अजून बी वेळ गेलेली नाही होत आई.
बापू उठा ना. वहिनी मी सगळे बापूंचे स्वप्न पूर्ण करेन, पण तू बापूंना उठायला सांगा ना.
चकुले, आता बापू कसंच नाही उठणार ग. किती तू आवाज दिला तरी अजिबात उठणार नाही.
दादा
अगं तुझ्या कोण झाली चुकी आता नकळत बाप, मला वाटलं नव्हतं तू अशी करशील, पण झालं. तू आता फक्त बापूच बापूच स्वप्न साकार कर फक्त तू आता.
चुकलं माझं. हो दादा, मी करेन बापूचं स्वप्न पूर्ण.